चिपळूण पेठमा तांबटाळी येथे राहणारा आणि सध्या शिक्षणासाठी पुणे येथे वास्तव्यास असलेला पियुष कैलास दांडेकर याचं आता विशेष कौतुक केलं जात आहे. कारण 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला त्याच्या शंखवादन कलेमुळे तो विशेष प्रकाश झोतात आला आहे. अल्पावधीतच शंख वादनाची कला आत्मसात केलेल्या 20 वर्षीय पियुष कैलास दांडेकर या युवकाने शंखवादन कला पथकात सहभागी होऊन 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत झालेल्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना आणि मंदिराचं उद्घाटन सोहळ्यात शंखवादन केलं. कोकणातील हा एकमेव युवक असून चिपळूणसह संपूर्ण कोकणाचं नाव त्यांनी उंचावलंय. पियुषचे वडील कैलास दांडेकर हे स्टॅम्प व्हेंडर तर आई प्रीती दांडेकर या शिक्षिका आहेत. पियुष आवड म्हणून शंखवादन शिकला आणि पथकातून निवड होऊन अयोध्येला शंखवादन करण्याचा योग आला. विशेष म्हणजे 22 जानेवारीला पियुषचा वाढदिवसही होता. वाढदिवसाच्या दिवशी अयोध्यावारी आणि रामलल्लाचं दर्शन घेण्याचं भाग्य मिळालं असा आनंद पियुषनं आपल्या बोलण्यातून व्यक्त केला.